या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती मूर्ती मातीपासून कशी सोप्या पद्धतीने तयार करायची ते पाहिलं होतं. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूर्तीला कलर कोणते वापरायचे, कसा कलर करायचा हे सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूपच जास्त युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मूर्तीला कलर करण्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली मातीची मूर्ती असो किंवा इतर मूर्ती छान पूर्णपणे वाळली पाहिजे, त्यानंतरच कलर करायचा. ओल्या मूर्तीमध्ये कलर केले की ते उठून दिसत नाही, ते पूर्ण मातीमध्ये मिक्स होतात. तर छान मूर्ती वाळलेली आहे. त्यानंतर इथे मी पांढरा कलर सुरुवातीला देत आहे. बरेच लोक जे कलरफुल असतात तेच कलर द्यायला सुरुवात करतात, पण ते कलर आपले उठून दिसत नाहीत, त्यामुळे सुरुवातीला कधीही पांढरा कलर द्यायचा, जेणेकरून जे पण कलर आपण वापरतो ते खूप छान खुलून येतात, सुंदर दिसतात. तर बघा पांढरा कलर मी असा पूर्ण मूर्तीला देऊन पूर्ण आपल्याला याला वाळेपर्यंत ठेवायचा आहे. पूर्ण पांढरा कलर सुकल्यानंतरच दुसरा कलर द्यायचा. आणि इथे पांढरा कलर मी कोणता वापरला आहे ते आपण बघणारच आहोत. ते अगोदर बघा पांढरा पूर्ण कलर असा मी दिलेला आहे. जे पण दागिने असतील, जो पण भाग असेल तो पांढऱ्या कलरने आपण पूर्ण असा रंगवून घ्यायचा आहे. त्यानंतर पांढऱ्या कलरमध्ये आपल्याला स्किन कलर तयार करण्यासाठी थोडा लाल आणि पिवळा कलर मिक्स करायचा आहे. तुमच्याकडे स्किन कलर असेल तर वापरू शकता. आता बघा कलर कोणते वापरावे हे बघूयात. आपण इथे कोणतेही दहा वीस रुपयावाले देखील कलर वापरू शकतो, कारण की गणपती मूर्ती आपल्याला विसर्जित करायची असते. साधे कलर वापरले तर अजूनच चांगलं, म्हणजे ते पाण्यामध्ये छान स्वच्छ धुवून जातील. तर बघा इथे फेविक्रिल कलर असतात, ॲक्रॅलिक कलर असतात, जे की थोडेसे महाग असतात, तर ते न वापरता तुम्ही नॉर्मल जे लहान मुलाचे दहा वीस रुपयाचे कलर असतात ना, जे की पॅलेटमध्ये असतील, ओले कलर असतील, लिक्विड कलर असतील, ते देखील वापरले तरी चालतील. आणि तसाच मी एक पांढरा कलरची छोटी डिब्बी होती दहा रुपयाची, ती घेतली दुकानातून आणि ती पूर्णपणे अशा प्रकारे लावलेली आहे. त्यानंतर आपल्याला स्किन कलर मी इथे तयार केलेला आहे. लाल कलर आणि पिवळा कलर पांढऱ्या कलरमध्ये मिक्स केला की असा सुंदर आपण स्किन कलर घरच्या घरी तयार करू शकतो. आता छान मी स्किन कलर पूर्ण अशा प्रकारे दिलेला आहे. दागिन्यावरती किंवा इतर ठिकाणी देखील स्किन कलर असा द्यायचा, खालचं धोतर सोडून किंवा कपड्याचा जो भाग आहे तो सोडून. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण दागिन्याला कलर करतो ना तर तो व्यवस्थित उठून दिसतो. तर बघा स्किन कलर आता मी व्यवस्थित लावलेला आहे. याच कलरमध्ये मी टाकत आहे थोडासा ब्राऊन कलर किंवा इतर कोणताही कलर तुम्ही मिक्स करू शकता, किंवा स्किन कलरमध्ये नाही टाकलं तरी चालेल, पण स्किन कलर थोडासा बाजूला काढून ठेवा, जेणेकरून नंतर आपण जेव्हा कलर करतो ना तर काही कुठे चुकलं तर व्यवस्थित ते करता येतं. तर खालच्या बेसला, खालच्या पाटाला मी अशा प्रकारे हा कलर देत आहे. थोडा जास्तच हा पिवळसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडासा हिरवा कलर मिक्स करणार आहे, जेणेकरून शेवाळी कलर तयार होतो आणि आपला जो खालचा पाट आहे ना तो छान उठून दिसतो. तसंही आपण आरास मांडली किंवा काही इतर वस्तू ठेवल्या ना डेकोरेशनचा हा खालचा कलर एवढा दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही देऊ शकता.
तर बघा आता थोडासा हिरवा कलर मी यामध्ये मिक्स केला आणि असा हा शेवाळी कलर झालेला आहे. त्यानंतर यामध्येच मी थोडा पिवळा कलर मिक्स करा. वेगवेगळं देखील तुम्ही याला तयार करू शकता, पण यामध्ये काही जास्त हलके रंग आहेत, फरक पडत नाही, म्हणून मी त्याचमध्ये थोडासा असा निळसर कलर टाकलेला आहे. आणि हा जो दुसरी स्टेप आहे, दुसरा जो पार्ट आहे आपला आसन आहे, यावरती मी असा हा थोडासा शायनी कलर दिलेला आहे. आणि त्यानंतर थोडा प्लेन वाटत होतं म्हणून अशा प्रकारे पिवळ्या रंगाने काही फुलं तयार करत आहे. वेगवेगळे तुम्ही कलर देऊ शकता किंवा वेगवेगळे डिझाईन देखील यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर यानंतर बघा आता इथे जे खालचं धोतर आहे किंवा हा जो भाग आहे यावरती मी थोडासा हा गुलाबी रंग देत आहे. लाल किंवा पिवळा रंगही तुम्ही देऊ शकता, पण खाली आपण जो बेस कलर दिलेला आहे पाटाचा शेवाळी रंग आहे, तर पिवळा यावरती उठून दिसणार नाही, म्हणून मी असा गुलाबी रंग वापरलेला आहे जो की खूप छान खुलून दिसतो. तर मी हा पूर्ण रंग हा खालच्या धोतराच्या भागाला हा देणार आहे. गणपती डेकोरेशनचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही बघू शकता. किंवा शाडूची माती कशी तयार करायची, गणपती मूर्ती कशी तयार करायची हे देखील आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, चॅनलवरती नक्की बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा मी इथे मोदक पिवळ्या रंगाचा केलेला आहे आणि आपले जे मूषक जे आहेत त्यांना देखील मी असा काळा रंग दिलेला आहे. थोडासा हलका काळा रंग जरी द्यायचा असेल तरी चालेल. आणि त्यानंतर गोल्डन कलर मी घेतलेला आहे, जी की छोटीशी बॉटल वीस रुपयाला मिळते ॲक्रॅलिक कलर म्हणून, किंवा साध्या दहा रुपयाच्या पंधरा रुपयाच्या बॉटलमध्ये देखील एक गोल्डन कलरची बॉटल येते, ती देखील तुम्ही घेतली तरी चालेल. म्हणजे आता बघा इथे मी जे दागिने आहेत ना ते असे गोल्डन कलरचे करत आहे. तर जे पण तुम्ही दागिने तयार केलेले आहेत किंवा इतर काही ठिकाणी तुम्हाला गोल्डन कलर द्यायचा असेल तर तुम्ही तो देऊ शकता. एका हातावरती मोदक मी पिवळ्या रंगाचा आणि एका हातावरती स्वास्तिक लाल रंगाने काढलेली आहे. त्याचसोबत जे आपले मूषक जे आहेत त्यांचं आसन, त्यांच्या अंगावरती जे कपडा आहे ना तो देखील पिवळ्या रंगाने मी सजवलेला आहे. आता मुकुट जे आहे ना त्याला देखील आपण गोल्डन कलर करणार आहोत. त्यानंतर त्यांचा जो गंध आहे किंवा तिलक आहे, त्यानंतर डोळे, कान यावरती हा थोडी डिटेलिंग करणार आहोत. आणि बघू शकता फायनल लुक आपल्या गणपती बाप्पाचं. काही खरेदी करण्यासाठी मी जेव्हा गेले होते तर मला हा फेटा खूप आवडला, तो तुम्ही फेटा घेतलेला आहे आणि लावलेला आहे. बघू शकता खूप सुंदर दिसत आहेत आपली गणपती बाप्पा. तुम्हाला कशी वाटली आपली गणपती बाप्पाची घरी बनवलेली मूर्ती आणि कलर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.